हो का, आम्ही सगळ्यात ना वाडीतले लोक सर्वजण खाली आलो इकडे. ए थांब रे, मुळे काढायला आलो. शिंपले ना तिकडे ऑलरेडी काढतात. आपल्या वरच्या गावातले मुलं आलेत आणि सर्वजण मुळे काढतात इकडे. या इकडे पण काढतायत. आणि ह्या वर्षीचं म्हणजे दोन हजार चोवीसचं आम्ही पहिल्यांदा आलेलो, पाऊस पडल्यानंतर पहिल्यांदा आलेलो मुळे काढायला.
चल तुला डुबूया. पुढं पाणी कमी आहे.
छोटे छोटे शिंपले असतात पण मस्त टेस्टी असतात. तर मस्त व्हिडिओ आहे, एन्जॉय करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. असे पाय फक्त हलवायचे, बाकी काय नाही. त्या तिकडे वरती पण काढतात सर्वजण, आपण इकडे खाली काढायचे. आता पाणी पार पडतोय ना, खाली पाणी चाललंय, तर जी धूळ असणार ना वरती ती पण खाली. इकडे थांब ना, पाठी थांब ना, आम्हाला पाणी हलणार, या साईडला थांब. तर पाणी खाली जाणार आणि त्याच्या खाली असतील मुळे ते आपल्याला सापडणार. नाही सापडला, आता सापडला एक, डन, पहिलाच सापडला.
दाखव काय आहे, दाखव.
शिंपले असतात रे. भेटला तुला पण?
हम्म.
सतीश मोठे आहेत का रे?
छोट्या छोट्या आहेत.
अच्छा, अजून एक सापडला आपल्याला खूप वेळानंतर.
पडला.
हा एवढी साईज जरी सापडली ना तर काय प्रॉब्लेम नाही. भेटले तुला? अरे याला चांगले भेटले. कल्पेश पण आला इकडे, पोरं खेळतात तिकडे. हा पण एक मोठा सापडला आपल्याला, अजून एक. अरे वा, पटपट दोन सापडले. असे पटपट भेटत गेले पाहिजेत. अजून एक भेटला. एकदा मला भेटायला लागलं मग काय प्रॉब्लेम नाही, फक्त भेटायला पाहिजेत. ए वरती नको ना जाऊ भावा, खाली ये ना, खालच्या साईडला थांब तू.
इकडे इकडे
एक दोन मिनिटाचं पटकन काढले पाच सहा. तर थोडे काढतो पटपट आणि मग तुम्हाला दाखवतो किती काढले. नंतर आम्ही ना इकडे आंघोळ करायला खाली जाणार सर्वजण, जेवढे आलोय तेवढे. हां हो, किती जण जमलेत बघा आता. फुल मजा येते आणि मुळे पण सापडतात पटपट, वेळ नाही लागत आहे.
मग कशाला मग जा बाहेर. ओय.
माझी भांगोळी कुठे होती रे? नाही इथे इथे कुठेतरी चालू केली दुसरी.
याच्यावर याच्यावर याच्यावर.
दोन. हा ते दाखवतो तुला, हा तिथेच जातो. तू ठीक केलं वाटतं त्याने, वास आला.
असा एक उभा शॉट. तर आता झालेला आहे सर्वांचे मुळे काढून. आता आम्ही जर आंघोळ करून जाणार.
ए शी झाली काय?
थांब थांब, त्याची खेच जा, त्याची लगेच येईल खाली.
खेच खेच जोरात खेच. त्याची शी झाली काय? <laughs> याची येईल लगेच. शी झाली काय? चल चल तुला पोहायला शिकवतो, चल ये.
खाली पडाल चालेल.
पोहायला.
थांब, काय झालं? आता आंघोळ करणारच आहे. हा होय होय. ते उलट राहून दाखव की जरा, उलट राहून दाखव ना. हा इकडे दाखव, हा इकडे दाखव.
गार बघ किती.
हा
बाय
हा रा सोडा. हा वरती. हा
लागता तिथं पाणी कमी आहे जरा, बोयन्सी नाही येत आहे.
पाय लागतात.
इथे इथे
गार बघ आहे ते, लय पाणी लय गार आहे. थांब थांब नको, अरे थांब चाल्या थांब.
हा इथे
हा अरे इकडे चांगलं आहे.
हा इथे इथे बोयन्सी.
अंडर वॉटर जरा बुडून ये खाली. मी इथं ठेवतो असा. इथे
थांब, मी आधी उलटा होतो तरी
हा
नाही
नाही होत आहे.
मी अंडरवर येतो, खाली येतो. ए थांब, मा असं एक काढ, मी खाली नाही येतो, खाल्लं
हा हा थांब जरा. ह्याच्यात आहे, पाणी क्लिअर नाही इकडे, पाणी त्याचं सगळं गडूळ आलं.
इथे उभी राहा श्रद्धा, आलो. हा.